नाशिकमध्ये आश्रमशाळेतील शिक्षकांचे अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यावर आता आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पात्रताधारक नसलेल्या शिक्षकांना आश्रमशाळेमध्ये कसं शिकवू द्यावं, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हा सवाल उपस्थित केलाय. तर शिक्षकांची पात्रता नसेल तर विद्यार्थी कसे शिकतील, असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
तासिका तत्वावर शिकवणारे जे शिक्षक आहे, अंदाजे 1234, त्यांच्यापैकी 400च्या वर आंदोलनकर्त्यामधले 400च्या वर जे पात्रताधारक शिक्षक आहे, म्हणजे पात्रताधारक पण दोन प्रकार आहे, D.Ed TET तुम्हाला माहीत आहे, B.Ed ते शिक्षण पात्रता माहीत आहे. जर पात्रताधारक शिक्षक जर राहिला नाही तर विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन योग्य होईल का? आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाचं मन चुकीचं बनवण्याची प्रक्रिया जी सुरू आहे, समाजाची दिशाभूल करण्याचा जो प्रकार आहे, हे योग्य नाही.